नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की यंदा माझ्या घरी लेकीचं लग्न आहे आणि लग्नात बंधू हा माझ्याकरिता साडी चोळीचा आहेर आणेल याची मी आतुरतेने वाट पाहते. इतर सगळे सोयरे इष्टमंडळी सुद्धा आहेर आणतील, मात्र त्यांचे आहेर त्यांचे पातळ हे एका कोपऱ्यात पडलेले असतील, परंतु माझ्या भावाने आणलेला आहेर हा शिवेपासून वाजत गाजत येणार. भावाच्या आहेराचं तिला विशेष असं कौतुक. लग्नात व्याहीन ही रुसते, मात्र व्याही हा किती समरथ भेटलेला आहे, किती समजूतदार भेटलेला आहे असं सुद्धा ती मोठ्या हौशेने सांगते. लग्नसराईत वस्तूंची खरेदी आली, कपड्यांची खरेदी आली आणि कपड्यांच्या खरेदी करण्याकरता आपण गेलो तर ह्या कापडाला चढाओढीचे भाव असतात, परंतु ती आपल्या भावाला सांगते की माझ्या घरी शोभन आहे, शुभकार्य आहे आणि तुला कितीही चढाओढीचा भाव असला तरी ह्या वस्तू घ्याव्याच लागतील. आपल्या मुलीला सांगते की तू आपल्या नवऱ्याला आयुष्य माग आणि तुझं हे कुंकू अखंड साता जन्मापर्यंत तुझा साथ देवो असा देवाकडे तू अखंड आशीर्वाद माग. लगन सराई ग कापडाले चढाचढी, लगन सराई ग कापडाले चढाचढी, माझ्या घरी ग शोभन हे भाऊ तुला लेन पडी. मांडवाच्या दारी ग पिवळ्या पातळाची शोभा, आहेर घे ग माय बाई हा भाऊ केव्हाचा ना उभा. बाई मांडवाच्या दारी ग आहेराची 16 ताट, असे बंधवाचे आहेर याचे रुंद रुंद काठ.
सोयऱ्याचे आहेर पडले ग आडभीती, माझ्या बंधवाचे आहेर शिवपासून वाजत येती. मांडवाच्या दारी ग व्याहीन बसली आडून, समरत सोयरा ग दिली पुतळी काढून. व्याहीन ग बाई खीर खायेना कोरडी, व्याही हा हौसेदार ग गाय बांधली बिराडी. वाजंत्री वाजताती ग वाजू द्या ना चारी जोड, बाई गणवरी होऊ द्या ना लाड कोड. वाजंत्री वाजताती ग वाजा वाजे तुई तुई, नवरी ग बाई माया मांडे तुझी पुई. मांडवाच्या दारी ग आम्ही दोघी तिघी जावा, व्याही म्हणतो ग बाई हा मान कोण तिला द्यावा. मांडवाच्या दारी ग व्याहीन बोलते व्यायाशी, पराती वाचूईण ग झालं नाही मी घ्यायाची. मांडवाच्या दारी ग मी किती येऊ जाऊ, येतीन माझे भाचे ग वाट बंधवाची पाहू.
लगण सराई ग कापडाले लागी आग. माझ्या घरी शुभ शोभण ग भाऊ तुला घेण भाग. मांडवाच्या दारी ग गुड लावाया खांबले. नवरी ग बाई तू औक्ष माग जो रामले. नवरी ग बाई तू औक्ष मांग जो रामले.